नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या शासकीय योजनांचे अपडेट सर्वात जलद देणाऱ्या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि सेवानिवृत्ती योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सर्वात आधी या योजनांचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची तारीख सरकारने निश्चित केली आहे. म्हणजेच वीस नोव्हेंबरपासून सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजेच वीस तारखेपासून तुम्हाला तुमचा हप्ता कधीही बँक खात्यात दिसू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणाला किती रक्कम मिळणार? शासनाकडून लाभार्थ्यांच्या प्रकारानुसार तीन वेगवेगळ्या रकमा निश्चित करण्यात आल्या आहेत. जे रेग्युलर लाभार्थी आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना इत्यादी, त्यांना नेहमीप्रमाणे दीड हजार इतका हप्ता जमा होईल. जे लाभार्थी अपंग आहेत त्यांच्यासाठी शासनाने वाढीव दराने अडीच हजार रुपये मंजूर केलेले आहेत. काही अपंग लाभार्थ्यांना मागील वेळी फक्त दीड हजार रुपये मिळाले होते. यावेळी त्यांच्या रकमेवर अतिरिक्त एक हजार जोडले जातील. म्हणजे त्यांना अडीच हजार रुपये सध्याचा हप्ता प्लस एक हजार रुपये मागील उणीव, एकूण साडेतीन हजार रुपये जमा होतील. वीस नोव्हेंबरपासून जमा होणं सुरू झाले आहे. त्यामुळे सर्वांनी आपले बँक खाते तपासत राहावं. खाते, आधार लिंक, डी बी टी स्थिती किंवा ई के वाय सी अपडेट नसेल तर खात्यात पैसे अडवले जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पैसे न मिळाल्यास सर्वप्रथम तुमचे bank, Aadhaar link, N P C I mapper आणि डी बी टी स्टेटस तपासून घ्या. ही योजना विशेष निराधार, अपंग, ज्येष्ठ नागरिक आणि नियमित लाभार्थ्यांसाठी मोठा आधार आहे. शासनाने या महिन्यातील हप्ता उशिरा का होईना देण्याचा निर्णय घेतला आहे. ही अत्यंत मोठी आणि दिलासादायक बाब आहे. तुमच्या ओळखीतील लाभार्थ्यांना हा अपडेट नक्की शेअर करा. जर तुम्हाला अशा शासकीय योजना, अनुदान, हप्ता, सबसिडी आणि अपडेट्स वेळेवर हवे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.